बाबा राधानगरी जिल्हा परिषद पंचायत समिती उमेदवारांच्या प्रचारासाठी आणि प्रचार शुभारंभासाठी आपण आज वाकीघोळ परिसरामध्ये आला आहात काय भावना आहेत आपल्या नाही भावना अगदी आनंदाच्या आहेत एकंदरीत प्रतिसाद बघितला आणि लोकांच्या मध्ये उत्साह जर बघितला तर निश्चित इथं काँग्रेसला घवघवीत यश मिळेल यात माझ्या मनामध्ये मा कसं स्वरूपाची शंका नाही विशेष करून राधानगरी तालुक्याचं यंदाचं चित्र हे थोडंसं वेगळं आहे या इथं अगदी आमचे ज्येष्ठ सहकारी ए वाय पाटील साहेब आणि आमची काँग्रेसची सर्व मंडळी अगदी एकत्र येऊन सगळेजण काँग्रेसच्या झेंड्याखाली एकत्रित ही निवडणुकीला सामोरं जात आहेत हाताच्या चिन्हावर ही सगळी निवडणूक होती आहे आणि आमच्या पाचही मतदारसंघामध्ये अतिशय चांगले उमेदवार दोन्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे दिलेले आहेत त्यामुळं आम्हाला निश्चित विश्वास आहे की आम्ही इथं घोघवीत असं यश मिळू बाबा आपण इकडं वाकीगोल परिसरामध्ये येत असताना जी रस्त्याची जी दुरवस्था झालेली आहे आणि त्याच रोडनं आपण देखील येताना आता आला हा काय सांगाल त्या रस्त्याचं काम आपली सत्ता आल्यानंतर होऊ शकतात नाही निश्चित हा प्रश्न बरेच वर्ष प्रलंबित आहे प्रश्न गंभीर आहे आणि हा थोडासा वन खात्याच्या जाचक नियमामुळं हा इतके वर्ष रखडलेला आहे पण याची सुरुवात सुद्धा छत्रपती शाहू महाराजांनी देखील या विषयाला वाचा फोडण्याची सुरुवात केलेली आहे दोन बैठका देखील या संदर्भामध्ये संबंधित विभागांच्या झालेल्या आहेत आणि मला आता असं वाटतं की नागपूर वन विभागाच्याकडे नागपूरकडे हा प्रस्ताव गेलेला आहे तिथून तो केंद्र सरकारकडे जाईल तिथं निश्चित महाराजांच्या माध्यमातून त्याचा पाठपुरावा करू आणि इतके वर्ष हा रेंगाळलेला जो प्रश्न आहे मी मगाशीही सांगितलं की येणाऱ्या लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावण्याचा आमचा प्रामाणिकपणे प्रयत्न राहील ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटते खरं सांगू मलाही खावीशी वाटते पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी कोकुळ बासुंदी